प्रेक्षक हो नमस्कार. The state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य सरकारचे खरे बॉस Devendra Fadnavisच Eknath Shinde आणि अजित पवार बॅकफूटवरती या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. विधानसभा निवडणुकीत महायुतीला ऐतिहासिक असं बहुमत मिळालं. या बहुमतामध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक 132 जागा मिळाल्या आणि इतर 5 ते 6 अपक्ष आमदारांनी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री होणार हे चित्र स्पष्ट झालेलं होतं. मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचाच होईल अशा प्रकारचे संकेत स्वतः अमित शहा यांनी दिलेले होते. अर्थातच ज्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने विधानसभेच्या निवडणुका लढल्या ते एकनाथ शिंदे हे बहुमत म्हणजेच महायुतीला जे बहुमत मिळालेलं आहे ते आपल्यामुळेच मिळालेलं आहे, त्यामुळं आपल्याला पुन्हा एकदा मुख्यमंत्री पद मिळावं अशी त्यांची अपेक्षा होती. परंतु त्यांची अपेक्षा मात्र फोल ठरली आणि पहिला धक्का एकनाथ शिंदे यांना इथंच मिळाला. भारतीय जनता पक्षाने आणि भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने एकनाथ शिंदे यांना पहिला धक्का मुख्यमंत्री पदाबाबत निवड करतानाच दिला. मुख्यमंत्री पद अपेक्षेप्रमाणे भारतीय जनता पक्षाकडे आणि devendra fadnavis यांच्याकडे गेलं. नरेंद्र मोदी यांचे लाडके नेते म्हणून devendra fadnavis यांची ओळख आहे आणि devendra fadnavis मुख्यमंत्री व्हावेत ही भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातील बहुसंख्य नेत्यांची, कार्यकर्त्यांची आणि बहुसंख्य आमदारांची इच्छा आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सुद्धा हीच भूमिका आहे की devendra fadnavis हे मुख्यमंत्री झाले पाहिजेत आणि तसं झालंही. म्हणजेच मुख्यमंत्री पद हे एकनाथ शिंदे यांना पाहिजे होतं, परंतु ते मुख्यमंत्री पद devendra fadnavis यांच्याकडे गेलं आणि तिथंच पहिला धक्का भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदे यांना दिला. मुख्यमंत्री पदानंतर एकनाथ शिंदे हे सरकारमध्ये सहभागी होतील अथवा नाही होतील याबाबत जर तरच्या चर्चा चालू होत्या. एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळामध्ये सहभागी होण्यास अनिच्छा दर्शवलेली होती, परंतु भविष्यातील राजकीय गणितांचा विचार करून आणि आपला पक्ष राजकीय दृष्ट्या टिकवण्याच्या दृष्टीनं एकनाथ शिंदे यांना नाईलाजानं का होईना मंत्रिमंडळामध्ये सहभागी व्हावं लागलं. त्यांना उपमुख्यमंत्री पद मिळालं.
नगरविकास, गृहनिर्माण अशी महत्वाची खाती एकनाथ शिंदे यांना मिळाली. परंतु एकनाथ शिंदे यांची मागणी ही गृह मंत्रालयाची होती, परंतु गृह मंत्रालय मात्र devendra fadnavis यांच्याकडे राहिलं. तिथं दुसरा धक्का एक प्रकारे भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदे यांना दिला. म्हणजेच मंत्रिमंडळ विस्तारामध्ये महत्वाची खाती ही भारतीय जनता पक्षाकडे गेलेली आहेत आणि त्या तुलनेत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडेही गेलेली आहेत. त्यानंतर तिसरा धक्का हा पालकमंत्री पदाच्या म्हणजेच जिल्ह्यांचं पालकमंत्री पद, जिल्ह्यांचं पालकमंत्री पदासंदर्भात जो निर्णय devendra fadnavis यांच्याकडून घेण्यात आला त्या संदर्भात एकनाथ शिंदे यांना तिसरा धक्का बसला. गेल्या 2-2.5 महिन्यामध्ये राज्य सरकारने ज्या पद्धतीनं आपली निर्णय प्रक्रिया राबवलेली आहे आणि ज्या पद्धतीनं devendra fadnavis हे प्रशासनावरती त्यांनी जी पकड दाखवलेली आहे आणि एकंदरीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळात जे काही निर्णय झालेले आहेत, विशेष करून आर्थिक स्वरूपाचे जे निर्णय झालेले आहेत त्या निर्णय बदलण्याचं काम devendra fadnavis यांनी एक प्रकारे सुरू केलेलं आहे. ST बस खरेदीचं टेंडर असो अथवा ठाणे महानगरपालिका संदर्भातील काही निर्णय असोत अथवा उद्योगमंत्री uday samant यांच्या खात्यासंदर्भात प्रशासनाने काही घेतलेले निर्णय असोत किंवा एकनाथ शिंदे यांचे आणखी काही इतर जे निर्णय आहेत ते निर्णय एक प्रकारे devendra fadnavis यांनी त्या निर्णयांचं एक प्रकारे पुनर्विलोकन सुरू केलेलं आहे. आणि जिथं जिथं निर्णय चुकलेत असं वाटले तो एकनाथ शिंदे यांचा निर्णय एक प्रकारे devendra fadnavis यांनी बदलल्याचं दिसतंय. म्हणजे एक प्रकारे या सरकारवरती आपली पूर्णपणे पकड कशी राहील या दिशेने devendra fadnavis हे वाटचाल करताना दिसत आहेत. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा यासाठी विरोधकांकडून अजित पवार यांच्यावरती, devendra fadnavis यांच्यावरती आणि स्वतः धनंजय मुंडे यांच्यावरती जबरदस्त प्रेशर आणलं जात होतं. परंतु अखेर devendra fadnavis यांनी आपला अधिकार दाखवत राजीनाम्याचे एक प्रकारे निर्देश दिले आणि धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. धनंजय मुंडे यांचा राजीनामा यामुळं राज्य सरकारमधील जे भारतीय जनता पक्षाचे सहयोगी पक्ष आहेत त्या पक्षांना आणि त्या पक्षातील आमदारांना, मंत्र्यांना एक प्रकारे इशारा आहे. मंत्र्यांचे PA असोत, PS असोत, OSD असोत यांची नियुक्ती सुद्धा अत्यंत बारकाव्यानं devendra fadnavis यांनी केलेली आहे. जे मॅनेज होतील, जे फिक्सर असतील अशांची नियुक्ती OSD किंवा PS म्हणून होणार नाही याची काळजी devendra fadnavis यांनी घेतलेली आहे. म्हणजेच मंत्रिमंडळ असो, प्रशासन असो आणि एकंदरीत मागच्या सरकारने घेतलेले निर्णय असो यावरती devendra fadnavis यांचं बारीक लक्ष दिसतंय. devendra fadnavis यांना 5 वर्ष सरकारमध्ये मुख्यमंत्री म्हणून काम करण्याचा अनुभव आहे आणि ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षामध्ये केंद्रामध्ये प्राईम मिनिस्टर ऑफिस मार्फत कामकाज चालवलं, राज्य सरकारचं कामकाज चालवलं, त्याच पद्धतीनं devendra fadnavis यांनी 14 ते 19 CMO म्हणजे चीफ मिनिस्टर ऑफिस माध्यमातून कामकाज चालवलं आणि तशाच पद्धतीचा प्रयत्न या नव्या सरकारमध्ये devendra fadnavis यांचा आहे. devendra fadnavis हे राजकीय नेत्यांपेक्षा किंवा मंत्र्यांपेक्षा प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून राज्यकारभार चालवू पाहत आहेत. कारण ज्या पद्धतीनं गेल्या 2.5 वर्षामध्ये राज्य सरकारने निर्णय घेतले आणि एकंदरीत ज्या प्रकारची आर्थिक उधळपट्टी करण्यात आली त्यामुळं राज्याच्या तिजोरीवरती मोठा ताण आलेला आहे. आणि या अशा अवघड अवस्थेमध्ये जर राज्य सरकारचा कारभार सुरळीतपणे चालवायचा असेल, भ्रष्टाचार कमीत कमी करायचा असेल तर प्रशासनामध्ये म्हणजेच devendra fadnavis यांना आपले अधिकार या प्रशासनामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात वापरावे लागतील, त्यांना आपला हस्तक्षेप वाढवावा लागेल. ज्या पद्धतीच्या करुण कहाण्या मंत्र्यांच्या कर्तबगारीच्या बाहेर येत आहेत त्या पाहता devendra fadnavis आपल्या मंत्र्यांना ढील देणार नाहीत हे सध्या तरी दिसतंय. devendra fadnavis हे या सरकारचे हेडमास्टर आहेत. ज्या पद्धतीनं काँग्रेस पक्षाचे नेते माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचा प्रशासनावरती एक कंट्रोल होता, मंत्र्यांवरती कंट्रोल होता. तशाच पद्धतीनं devendra fadnavis यांचाही प्रशासन व्यवस्थेवरती आणि आपल्या मंत्रिमंडळावरती कंट्रोल दिसत आहे. अर्थातच devendra fadnavis यांना 2014 ते 2019 प्रमाणे या सरकारमध्ये मुख्यमंत्री म्हणून काम करता येणार नाही, कारण सध्या इतर दोन राजकीय पक्ष त्यांच्या बरोबर आहेत. परंतु या सरकारमध्ये एकनाथ शिंदे यांची काय भूमिका असणार आणि अजित पवार यांची काय भूमिका असणार याची जाणीव एक प्रकारे devendra fadnavis यांनी या दोन्ही नेत्यांना करून दिलेली आहे. अजित पवार हे भारतीय जनता पक्षाचे प्रामाणिक सहकारी म्हणून सध्या वावरताना दिसत आहेत. एकनाथ शिंदे यांच्याकडून devendra fadnavis यांना एक प्रकारे चॅलेंज देण्याचं काम सुरू आहे. मला हलक्यात घेऊ नका अशा प्रकारचं जे एक वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केलेलं होतं, ते वक्तव्य uddav thackeray यांच्या संदर्भात होतं असा एक अंदाज किंवा विश्लेषण जरी राजकीय जाणकारांकडून किंवा शिवसेनेच्या नेत्यांकडून केलं जात असलं तरी सुद्धा ते वक्तव्य खरं तर devendra fadnavis यांना होतं असंच आपण म्हणू शकतो. भलेही एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाचे केंद्रीय नेते अमित शहा यांच्या सलोख्याचे राजकीय संबंध असतील, परंतु भारतीय जनता पक्षाची काम करण्याची पद्धत पाहायला गेलं तर भारतीय जनता पक्षाबरोबर जो राजकीय पक्ष काम करतो त्या राजकीय पक्षाला, आपल्या सहयोगी पक्षाला भारतीय जनता पक्ष कधीही आपल्यापेक्षा डोईजड होऊन देत नाही. त्याचं उदाहरण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. शिवसेनेची जी अवस्था झाली आणि सध्या बिहारमध्ये नितीश कुमार यांच्या जनता दल युनायटेडची जी अवस्था होते, हे दोन उदाहरण पाहायला गेले तर भारतीय जनता पक्षाबरोबर जो राजकीय पक्ष सत्तेमध्ये सहभागी असतो किंवा जो मित्रपक्ष म्हणून काम करतो त्या पक्षाची वाईट अवस्था किंवा त्या पक्षाचं नुकसान, राजकीय नुकसान मोठ्या प्रमाणात किंवा अधपतन होत सुरू होतं. म्हणजे एक प्रकारे एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी खरं तर मोठा निर्णय घेतला, त्यांनी बंडखोरी केली, शिवसेनेच्या 40 आमदारांना आपल्या बरोबर आणलं, त्याचं बक्षीस म्हणून अमित शहा यांनी devendra fadnavis यांच्याऐवजी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पद दिलं. परंतु भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची कार्यपद्धती जर बारकाव्याने अभ्यासली तर पुढील दृष्टिकोन ठेवून आणि येणाऱ्या काळाचा अचूक वेध घेऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजप काम करताना दिसतंय. 2029 मध्ये महाराष्ट्रात भाजप स्वबळावरती सत्तेवरती येईल अशा प्रकारचा आशावाद आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत असताना अमित शहा यांनी व्यक्त केलेला आहे. म्हणजेच येणाऱ्या काळात आपल्या सहयोगी पक्षांना भारतीय जनता पक्षाकडून महाराष्ट्रात दाबण्याचं काम केलं जाईल आणि ते सध्या शासनाच्या निर्णय प्रक्रियेमधून दिसून येत आहे. भारतीय जनता पक्षाने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ज्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री नाहीत अशा 17 जिल्ह्यामध्ये आपले संपर्क मंत्री नेमलेले आहेत. म्हणजेच पालकमंत्री आणि संपर्क मंत्री यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताकद देऊ पाहत आहे. म्हणजेच एक प्रकारे मुख्यमंत्रीपद devendra fadnavis यांच्याकडे असल्यामुळं राज्य सरकारचं एकंदरीत जी काही निर्णय प्रक्रिया आहे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, महानगरपालिकेमध्ये किंवा वेगवेगळ्या मोठ्या शहरांमध्ये, त्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचं, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा हस्तक्षेप आपल्याला पाहायला मिळू शकतो आणि त्यांच्या अनुकूल असाच निर्णय होतील हीच जास्त शक्यता आहे. त्यामुळं जरी एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे सत्तेमध्ये भागीदार असले तरी सुद्धा दरारा मात्र devendra fadnavis यांचा आहे आणि आपल्या सहयोगी पक्षांना कितपर्यंत सहभाग, किती जवळ करायचं, किती लांब करायचं हे devendra fadnavis यांना चांगलं जमतं. devendra fadnavis 2029 मध्ये devendra fadnavis यांचं टार्गेट हे दिल्ली असणार आहे आणि 5 वर्षामध्ये सक्षम मुख्यमंत्री म्हणून एक इमेज तयार करून एक प्रशासनावरती चांगलं कंट्रोल मिळवून आणि एक विकासात महाराष्ट्र हे विकासाच्या मार्गावरती, प्रगतीपथावरती राज्य नेऊन प्रधानमंत्री पदासाठी devendra fadnavis यांचा क्लेम 2029 मध्ये असणार आहे. devendra fadnavis यांच्या पाठीमागं खरं तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं पाठबळ आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा 2029 मध्ये नरेंद्र मोदी यांच्यानंतर devendra fadnavis यांना पुढे करू शकतो, त्यांच्या पाठीमागं आपली ताकद उभी करू शकतो, अशा पद्धतीची चर्चा ही संघाच्या वर्तुळात सुरू आहे. म्हणजेच एक प्रकारे अमित शहा यांचे कॉम्पिटेटर किंवा राजकीय स्पर्धक म्हणून devendra fadnavis यांच्याकडे पाहिलं जात आहे. एकनाथ शिंदे यांचा पक्ष भारतीय जनता पक्षामध्ये विलीन होईल अशा पद्धतीची चर्चा गेले 15-20 दिवस मुंबई, दिल्ली या वर्तुळात ऐकायला मिळत आहेत. त्या संदर्भात संजय राऊत यांनी आपल्या सामना या वर्तमानपत्रात एक आर्टिकलही लिहिलेलं आहे. परंतु एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पद मिळणं एवढं सहज सोपं नाही, कारण devendra fadnavis ते होऊ देणार नाहीत आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ते होऊ देणार नाही. कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा भारतीय जनता पक्षामध्ये कोणत्याही एका व्यक्तीला मोठं होऊ देण्यापेक्षा संघटन कसं मोठं होईल हे पाहतो आणि एकंदरीत राष्ट्रीय स्वयंसेवकाचा विचार आणि एकंदरीत एकनाथ शिंदे यांना RSSचा कोणतंही बॅकग्राऊंड नाही, त्यामुळं devendra fadnavis यांच्यासारखा एक चेहरा जर भारतीय जनता पक्षाबरोबर जवळ असताना नव्या नेत्याला किंवा पक्षामध्ये नवीन जो प्रवेश करेल त्याला भारतीय जनता पक्ष किंवा RSS का मुख्यमंत्रीपद देईल हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं devendra fadnavis यांचं वय पाहता आणि एकंदरीत प्रशासनावरती त्यांची असलेली पकड पाहता, राजकीय कौशल्य पाहता devendra fadnavis ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पहिली चॉईस आहे. आणि 2029 मध्ये सुद्धा केंद्रामध्ये devendra fadnavis जातील अशा प्रकारचे संकेत आता सध्या मिळताना दिसत आहेत. त्यामुळं इथून पुढचं 5 वर्ष महाराष्ट्रामध्ये devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखालीच महायुतीचं सरकार राहील आणि त्यामध्ये devendra fadnavis हे बॉस राहतील. धन्यवाद.